हां चालू झालं.
हा नमस्कार अ, शेतकरी बंधूंनो अ, मी सुधीर राजूरकर अ, सहाय्यक कृषी अधिकारी. अ, मी आज अ, शेकापूर गावामध्ये सर्वे करत असताना अ, अम, आपण रवींद्र बेहरे काका यांच्या शेतामध्ये आपण अ, कापूस पिकाची पाहणी करत असताना अ, जवळपास अ, किती दिवस झाले याला
याला दोन महिने चार दिवस.
दोन महिने चार दिवसाचा अ, कापसाचा प्लॉट आहे हा. आणि आपण तुम्ही बघू शकता शेतकरी बंधूंनो की किती मोठ्या प्रमाणामध्ये हे असं म्हणजे चांगल्या प्रकारे आलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडूनच मी सांगण्यापेक्षा शेतकऱ्याकडून कृती करून घेण्यामध्ये अं, आपण त्यां- त्यां- त्यांच्याकडून आपण त्यांचा अनुभव घेऊन आपण स- अं, विचारणार आहे त्यांना. अं, सांगा तुमचं नाव.
माझं नाव रवींद्र विश्वनाथ बेहेरे.
हां
अं, हे शेत गेल्या वर्षीपासून राजूरकर साहेब जसं शेतात येते त्यांनी मला गेल्या वर्षी एक मार्गदर्शन केलं होतं की झाडाची एक लिमिट राहते ते झाड वाढल्यानंतर शेंडे खुडून घ्यायचे. शेंडे खुडून घेतल्यानंतर मला एवढं बेनिफिट झालं झाड डेरेदार झालं फांद्या फुलं फळं जास्त लागले ब्रँचेस काढले आणि उत्पन्नात भरपूर वाढ झाली.
ब्रँचेस वाढ बरं आता हे तुम्ही कशा प्रकारे करणार ते जरा दाखवा कसं म्हणजे अं, कोणते शेंडे खुडायचे नेमकं काय खुडायचं हां.
हे हे जे वरचा शेंडा चालला ना हे शेंडा खुडून घ्यायचा याच्यानंतर मग ब्रँचेस वाढायला सुरुवात होते.
हां बरं याच्यामुळे उत्पन्नामध्ये काही फरक हां
हो हो हो. दीडीचा फरक पडते उत्पन्नात सरळ.
बरं
ठीक आहे.
तरी अं, माझी विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांचा अं, जसं आपण लिहोसिन.